विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीमधील गतीचे नियम हा पाठ पाहणार आहोत. पाठ पाहत असताना आपण चाल आणि वेग ह्या संकल्पनेची माहिती घेऊया. चाल म्हणजे वस्तूने एका ठराविक वेळेत कापलेले एकूण अंतर होय. उदाहरणार्थ, जर गाडी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल तर ती तिची चाल होय. चाल ही अदिश राशी आहे, तिला फक्त परिमाण असते, मात्र दिशा नसते. वेग म्हणजे वस्तूने एका ठराविक दिशेने ठराविक वेळेत केलेले विस्थापन होय. उदाहरणार्थ, जर गाडी पूर्वेकडे 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल तर ती तिचा वेग होय. वेग ही सदिश राशी आहे, म्हणजेच तिला परिमाण आणि दिशा ह्या दोन्हीही बाबी आहेत.